सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या गाडीसमोर फुलं टाकत गांधीगिरी करत रस्त्याच्या दुरावस्थेकडे उपमुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधले. कोपरगाव शहरातील साई कॉर्नर ते पुणतांबा फाटा रस्त्याची खड्ड्यामुळे दुरावस्था झाली असून अपघातात अनेकांचे बळी गेले आहे. त्यामुळे मनसेचे कोपरगाव तालुकाध्यक्ष अनिल गायकवाड यांनी गांधी जयंतीनिमित्त गांधीगिरी करत शिर्डीवरून येवल्याच्या दिशेने जाणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाहनासमोर फुलं टाकून आंदोलन केले. यावेळी अजित पवार यांनी आपला ताफा थांबवत गायकवाड यांच्याशी चर्चा करत समस्या जाणून घेतल्या व लवकरच समस्या सोडू असे आश्वासन दिले.
आम्ही महात्मा गांधी जयंती होती दोन ऑक्टोबर, त्या गांधी पद्धतीने आम्ही इथं आंदोलन केलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना थांबवून आम्ही त्यांना सत्य परिस्थिती काय दाखवली, काय परिस्थिती, मग त्यांनी आमच्याशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला सांगितलं का मी गडकरी साहेबांशी बोलतो आणि मी त्यांच्याशी बोलून हा काम मी मार्गी लवकरात लवकर लावून टाकतो. इथे पुणतांबा फाटा ते तुमचा साई कॉर्नरपर्यंत फार भयानक परिस्थिती, कधी कोणाचं काय होईन आणि काय नाही सांगता येत नाही. त्यामुळं आज या ठिकाणी र गांधी जयंती असल्यामुळं गांधी पद्धतीने आम्ही आंदोलन या ठिकाणी केलं आहे आणि अजितदादांना आम्ही या गोष्टीचं सांगितलं.
अजितदादांनी काय सांगितलं?
ते म्हणे मी गडकरींशी चर्चा करतो, त्यांच्याशी बोलतो म्हणे, मी आता चालू चालूमध्येच मी बोलतो म्हणे त्यांच्याशी आणि मी पटकन हे काम मार्गी लावून देतो म्हणे. अगर त्यांनी तर मग आम्ही याच्यानंतर त्यांच्या नावाची दौंडी मिळवल्याशिवाय राहणार नाही. रोज या ठिकाणी दोन चार ॲक्सिडेंट का होईना होताच. हे इथे हे साक्षाला आहे, यांनी स्व हे स्वतः इथे येऊन ते ॲक्सिडेंट झालेल्या लोकांना दवाखान्यात ने, इकडे ने, तिकडे ने. त्याच्याकरता या या ठिकाणी अजून मी तर म्हणतो कमीत कमी लय जणांचे बळी गेलेले इथं. मग अजून किती या राज्य सरकारला बळी घ्यायचे?
वाराणसी येथे मंदिरातून साईबाबांची मूर्ती हटवण्यावरून साई भक्तांमध्ये प्रचंड नाराजी पसरली असून अनेकांच्या भावना दुखावल्याचे म्हटले आहे. दरम्यान साईबाबांच्या मूर्ती मंदिरातून हटवणे संस्कृतीशी विसंगत असल्याची भावना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली. याबाबत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर साईबाबा हे राज्यघटनेला अपेक्षित देव असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांनी या वादावर दिली आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघात डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याऐवजी त्यांचे पिताश्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीच निवडणूक लढवावी असे खुले आवाहन काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिले आहे. संगमनेर तालुक्यातील कोळेवाडी येथे आदिवासी मेळाव्याप्रसंगी माध्यमांशी बोलताना आमदार थोरात यांनी भाजपाचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संगमनेर विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत प्रतिक्रिया दिली. महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या दिवशी देशात स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात झाली. नागरिकांना सार्वजनिक आरोग्य संस्थांमध्ये स्वच्छ व आरोग्यदायी वातावरणामध्ये आरोग्य सुविधा मिळाव्यात व आरोग्य संस्थांच्या अधिकारी व कर्मचारी यांनी सातत्य ठेवावे यासाठी कायाकल्प पुरस्कार योजना राबवण्यात येते. यात नगर जिल्ह्यातील एक्केचाळीस प्राथमिक आरोग्य केंद्रांना कायाकल्प पुरस्कार जाहीर करण्यात आले. विशेष म्हणजे राज्यात पाचशे ऐंशी आरोग्य केंद्रांना पुरस्कार जाहीर झाले असून यात सर्वाधिक नगर जिल्ह्यातील आहे. बारामती ॲग्रो कंपनीने शेत जमिनीचे पैसे दिले नाही म्हणून कुंडलिक जायभाय व कृष्णा जायभाय यांनी तहसील कार्यालयाबाहेर सुरू केलेले उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरूच होते. दरम्यान अनेकांनी दुसऱ्या दिवशी जायभाय यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा दिला आहे. या उपोषणाला पाठिंबा वाढत आहे, मात्र प्रशासनाकडून याची दखल घेतली जात नसल्याचे दिसून येत आहे. बारामती ॲग्रो कंपनीने शेत जमिनीचे पैसे न देता आमची फसवणूक केली असल्याचा आरोप जायभाय यांनी केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव शहरातील अवैध व्यवसाय त्वरित बंद व्हावे, तसेच एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरात झालेल्या गोळीबारातील जखमी इसमाने आमदार काळे आणि त्यांचे स्वीय सहाय्यक जोशी यांचे नाव घेतले होते, त्याबद्दल सखोल चौकशी व्हावी यासाठी दत्ता काळे, विजय आढाव, बबुल वाणी, विनोद राक्षे, संदीप देवकर यांनी आमरण उपोषण पुकारले होते. डीवायएसपी शिरीष वमने यांनी आंदोलकांची भेट घेऊन गोळीबार घटनेतील आरोपींची चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले.
देशभरात शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात होत आहे. या निमित्ताने तालुक्यातील श्री क्षेत्र मोहटादेवी गडावर घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी देवीची दर्शन घेण्यासाठी भक्तांची मोठी रीघ लागली आहे. गडावर नवरात्रोत्सवाची तयारी पूर्ण झाली असून देवस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश निरंजन नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली देवस्थान समिती भाविकांना सोयी सुविधा देण्यासाठी सज्ज झाली आहे. बुधवारी रात्रीपासून मशाल यात्रा व पायी येणाऱ्या देवी भक्तांची लक्षणीय गर्दी पाहायला मिळत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी मागील महिन्याअखेरपर्यंत आपले आधार प्रमाणीकरण केले अशा अकरा हजार आठशे छत्तीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात शेहेचाळीस कोटी सत्तर लाख रुपये रक्कम शासनाने ऑक्टोबर महिन्यात जमा केली. यामध्ये ऑक्टोबर महिन्यात ahmednagar जिल्ह्यातील पाचशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यात दोन कोटी त्रेसष्ट लाख रुपये जमा करण्यात आले. देशाच्या सर्वोच्च पदावर आदिवासी महिला बसावी हे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे स्वप्न होते. यासाठी काँग्रेसने वंचित बहुजन आदिवासींच्या विकासासाठी कायम काम केले. मात्र मणिपूरमधील आदिवासी महिलांवर अत्याचार, राम मंदिर आणि नवीन संसद भवनाच्या उद्घाटनाला महामहिम राष्ट्रपती महोदयांना न बोलवणे या विचारांचे लोक सत्तेवर असून सध्याचे केंद्र आणि राज्य सरकार ही आदिवासी, गरीब आणि बहुजन यांच्या विकासाच्या विरोधात असल्याची टीका काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केले असून आदिवासी आणि सर्वसामान्यांच्या विकासासाठी काँग्रेसच्या पाठीशी उभे राहा असे आवाहन त्यांनी केले. कोळवाडे येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी, माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती व जय हिंद आदिवासी आश्रम शाळेच्या तिसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित आदिवासी मेळाव्यात ते बोलत होते. साईबाबा संस्थानमध्ये सलग दहा वर्ष सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना संस्थांच्या सेवेत सामावून घेऊन मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. तसं पत्रही त्यांना देण्यात आलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.